Karanja lad येथील रहिवासी स्वर्गीय श्रीमती सुषमा सुधीरकुमारजी मिश्री कोटकर, वय वर्ष 70, यांचा दिनांक 2 मे रोजी दुःखद निधन झाले. स्वर्गीय सुषमा मिश्री कोटकर यांची मुलगी सौ गुंजन संदेश जिंतूरकर यांची आपल्या आईचे मरणोत्तर नेत्रदान व्हावे अशी इच्छा असल्यामुळे त्यांच्या या इच्छेचा मान ठेवत मिश्री कोटकर व जिंतूरकर परिवाराने दुःखाचा डोंगर बाजूला सारून जगातील व्यक्तींना जग पाहता यावे या उदात्त भावनेने परिवाराच्या सदस्यांनी स्वर्गीय श्रीमती सुषमा सुधीरकुमारजी मिश्री कोटकर यांचा नेत्रदान करण्याचा निर्णय घेतला व अमरावती येथील दिशा ग्रुपद्वारा संचालित दिशा इंटरनॅशनल I bank या धर्मदाय नेत्रपेढीला संपर्क केला. दिशा इंटरनॅशनल I बँकचे मेडिकल डायरेक्टर डॉक्टर मनीष तोटे, हिमांशू बंड, सचिव स्वप्नील गावंडे यांनी मरणोत्तर नेत्रकमळ दान करून घेण्याची प्रक्रिया पूर्ण केली. यावेळी दिशा ग्रुप कारंजाचे डॉक्टर शार्दूल डोनरगावकर, डॉक्टर विजय जवाहर मलानी, डॉक्टर सुधीर देशपांडे, डॉक्टर उल्हास काटोले, मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष आशिष बंड तसेच कारंजा येथील सन्माननीय व्यक्ती आमोद चौरे, प्रज्वल गुलालकरी, मनोज खोडके हे उपस्थित होते. नेत्रदान पूर्वीच्या कोविड चाचणीकरिता कारंजा उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नथुराम साळुंके, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर भाऊसाहेब लहाने, नेत्रचिकित्सा अधिकारी डॉक्टर वर्षा कुंभार, चंदन वासनिक आणि आरोग्य सेवक सावन कोल्हे उपस्थित होते. या सेवाभावी कार्यात परिवारातील संदेश जिंतूरकर, विजय जिंतूरकर, निनाद जिंतूरकर, सुहास भोंगाडे व परिवारातील इतर सदस्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. नेत्रदानाचे पवित्र कार्य केल्याबद्दल दिशा एज्युकेशन फाउंडेशन व दिशा इंटरनॅशनल I बँकच्या सर्व संचालक मंडळाने व कार्यकर्त्यांतर्फे मिस्त्री कोटकर व जिंतूरकर कुटुंबियांचे आभार मानले. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja lad.